आणि 23 धावा. नवीन गोलंदाज आहे सौरभ. 6 चेंडू 23 धावा. आणि आपण पाहतो या ओपन ग्राउंड मध्ये अशक्य असं काहीच नाही. Nothing is impossible. प्रेम आणि हा चांगला फटका, एक धाव वसूल केले.
Hello hello.
आणि या चौकार, डाबर च्यवनप्राश चौकार खेचलाय, ज्याची गरज होती, नितांत गरज. And it's throw ball, no. आता एवढे झालेत की आता मी मोजणं सोडून दिलंय.